पंजाब डक हवामान अभ्यास कम्पोस्ट बुगळे धामगाव तालुका शिल्लक जिल्हा मी आहे माझ्या शेतामध्ये आणि या ठिकाणी माझ्या शेतातून तुम्हाला एक अंदाज देणार आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता आज आहे तीस जुलै दोन हजार चोवीस आज शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे हा माझ्या शेताचा अंदाज सांगणार आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो राज्यातील आता रिमझिम पाऊस आता मात्र बंद झाला मग आता तुम्हाला सांगतो पाऊस कसा पडणार आहे म्हणजे उद्या एक पासून ते पाच ऑगस्ट पर्यंत ज्या ज्या ठिकाणी ऊन पडल त्या ठिकाणी जोरात पाऊस पडणार आहे आता रिमझिम पाऊस पडणार नाही आता एक तास पर्यंत पण जोरात पडल काही ठिकाणी बावीस मिनिटाचा पडल काही ठिकाणी अर्धा तास पडेल पन्नास मिनिटाचा पडेल पण जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे शेतातून असं पाणी बाहेर निघणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर एकतीस जुलै पासून ते पाच ऑगस्ट दरम्यान राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर विभागवाईज सुरुवातीला घेऊ राज्यात आता पाच ऑगस्ट पर्यंत राज्यामध्ये म्हणजे कसा पाऊस पडणार आहे सुरुवातीला आपण पूर्वविदर्भाकून घेऊ तर सांगायचं झालं तर नागपूर वर्धा अमरावती अचलपूर वाशिम अकोला अकोटा अचलपूर तसेच बुलढाणा त्याच्यानंतर जालन्याचा सिंदखेड राज्या तसेच सिल्लोड त्याच्यानंतर वैजापूर जळगाव त्याच्यानंतर मालेगाव नाशिक नंदुरबार धुळे आणि इगतपुरी म्हणजे आता पाच तारखेपर्यंत ह्या पट्ट्यामध्ये जास्त पडणार आहे म्हणजे पाऊस म्हणून हा अंदाज लागेल संभाजीनगर देखील आहे त्याच्यानंतर जालना जिल्हा देखील आहे आणि उर्वरित राज्यामध्ये समजा हे झाला जास्त पाऊस पडणार पण उर्वरित राज्यामध्ये तुम्हाला एक सांगायचं झालं तर तो पाऊस उर्वरित राज्यामध्ये म्हणजे एक तासाचा अर्ध्या तासाचा अर्ध्या वीस मिनिटाचा बावीस मिनिटाचा जोराच्या सरी पडणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पाऊस काय आणखीन अद्याप उघडला नाही शेतकऱ्याची कामे सर्व शेतकऱ्याला विनंती जशी वेळ भेटल तसं तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या कारण की राज्यामध्ये एकदम असा कडक ऊन पडणार ना नाही फक्त सहा सहा तारखेला थोडं ऊन पडेल म्हणजे दोन दिवस पण ते लगेच त्याच्यानंतर आठ नऊ तारखेला लगेच परत नऊ ऑगस्टला म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती झाली तर सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये बरेच जण म्हणतात ऑगस्टमध्ये खंड पडणार आहे तुम्हाला एक सांगतो खंड खंड खंडमध्ये किती दिवसाचा पडणार आहे तर तुम्हाला एक सांगतो खंड हे कसं असतं एकवीस दिवसाचा असतो कधी बेचाळीस दिवसाचा असतो कधी पस्तीस दिवसाचा खंड पडतो त्याला खंड म्हणतात एक दोन दिवस पाऊस बंद होते त्याला खंड म्हणत नाही तर तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये ऑगस्ट मध्ये देखील राज्या राज्याची गोष्ट सांगितली तर राज्यामध्ये इकडल्या तिकडल्या भागात पाऊस चालूच राहणार आहे आता काय झालं की आता सांगली साताराचा टप्पा खूप मुसळधार कोल्हापूरकडून पाऊस पडला आता तिकडला भाग सोडणार आहे ना आता उत्तर महाराष्ट्र विदर्भ पश्चिम विदर्भ इकडला भाग धरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येता आणखीन सर्व सांगायचं झालं तर ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो हो राज्यामध्ये म्हणजे राज्यासहित देशामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे आणि आणखीन एक खास करून जे कांद्यावाले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की राज्यामध्ये ज्या ज्यावेळेस समजा ह्या ऑग आपलं ऑगस्टमध्ये मध्य प्रदेशचे कांदे काढायला येतात आणि मध्य प्रदेशमध्ये जर ऑगस्टमध्ये चांगला पाऊस पडला तर तिथल्या शेतकऱ्याचं कांद्याचं नुकसान होतं महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा कांद्याचा भाव वाढतो म्हणून हे शहर शेतकऱ्यांनी कांदेवाले लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर परत एक आणखीन एक सांगतो वीस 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 ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक तेलंगणा त्या भागातला कांदा काढायला होतो जर सप्टेंबर महिन्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जर तेलंगणा आंध्र प्रदेश कर्नाटक मध्ये पाऊस पडला तर तिकडल्या कांद्याचं नुकसान होतं महाराष्ट्राच्या कांदा फायदा होतो आणि जर आपला महाराष्ट्रातल्या कांदा काढायला आला ना आपल्या इकडे पाऊस पडला तर त्यांचा फायदा होतो म्हणजे हे सगळे गणित आहेत यापुढे म्हणजे हे सरकारला विचारायची गरज नाही कांद्याचा भाव कधी वाढणार नाही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आंध्र प्रदेश कर्नाटकमध्ये कधी ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये पाऊस पडतो आणि हा ऑगस्ट महिन्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये कधी पाऊस पडतो तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता ह्या मध्य प्रदेशमध्ये जवळपास आत्ता म्हणजे ह्या ऑगस्टपासून म्हणजे खूप जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून तुमच्या कांद्याचा भाव वाढणार आहे म्हणून हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगितलं परत राज्यात परिस्थिती सांगितली झाली तर एक ऑगस्ट पा। ते पाच ऑगस्टच्या दरम्यान राज्यातला पाऊस परत एकदा सांगतो उत्तर महाराष्ट्र त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर जळगाव जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्ह्याचा सिंदखेड राजा तिकडला भाग त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोला अकोट अचलपूर अमरावती वर्धा नागपूर हे असा पट्टा पाऊस पडणार आहे आणि उर्वरित राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये मराठवाडा मरा पूर्ण मराठवाडा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये तुम्हाला एक सांगतो की तो पाऊस ज्या ज्या ठिकाणी ऊन पडल समजा दिवसा ऊन कडक पडलं की समजा त्या दिवशी पुन्हा जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे राज्यात पाच ऑगस्ट पर्यंत पाऊस आहे एकदम उघडणार नाही शेतीचे काय म्हणजे जसं वेळ भेटेल तसे करून घ्या तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये समजा ज्या ज्या ठिकाणी कडक ऊन पडलं त्या दिवशी त्या भागामध्ये पाऊस जोराचा पडणार आणि शेताच्या बाहेर पाणी निघणार म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा